आता बातम्या पाहूया विस्ताराने. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतोय. 3 तारखेपासून या अधिवेशनाला सुरुवात होते. त्याआधी सत्ताधाऱ्यांकडून चहापानावर बहिष्कार घातला गेलाय. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना सापत्न वागणूक दिली जातीये, म्हणूनच चहापानावर आमचा बहिष्कार आहे असं ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चहापानाचं निमंत्रण दिलं आणि काल परवाच विरोधी पक्षाचं सुद्धा सहकार्य असावं, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षात विसंवाद असल्याचं म्हटलेलं होतं आणि त्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ह्या दोन्ही एकाच गाडीचे दोन चाक असताना या पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे सातत्यानं सापत्नतेची भूमिका सत्ताधारी पक्ष घेत असतो. मग विकासाचे प्रश्न असतील, अन्य प्रश्न असतील, विरोधी पक्षाच्या सूचना असतील आणि याला कुठेही गृहीत धरलं जात नाही. आणि म्हणून आज आम्ही या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मला माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण आजही आठवतं की कुठेतरी विसंवाद झालेला आहे, संवाद निर्माण झाला पाहिजे आणि यासाठी मी प्रयत्न करेन. मुख्यमंत्री प्रयत्न करतायत की नाही मला माहीत नाही, पण कुठेही संवाद होताना दिसत नाही. सत्तेचा माज आणि मगरुरी प्रत्येक मंत्र्याच्या चेहऱ्यावर दिसते की ह्या सरकार जोपर्यंत संवाद स्थापन करत नाही, जोपर्यंत लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांना असलेले स्थान आणि त्यांना असलेलं महत्त्व त्यांना दिलं जात नाही, तोपर्यंत ह्यांच्या बाजूला बसणं, ह्यांच्याबरोबर चहा पिणं हे आम्हाला मान्य नाही. ह्या खुन्यांना पाठीशी घालणाऱ्या, अपराध्यांना पाठीशी घालणाऱ्या, बलात्कार झाल्यानंतर ती पोरगी ओरडलीच नाही असं म्हणणाऱ्यांबरोबर बसणं आम्हाला शक्य नाही. त्यामुळे आम्ही या चहापानाच्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.